रामायणातील पंचवटी म्हणून प्रसिद्ध असलेले पौराणिक शहर नाशिक जे दर बारा वर्षांनी होणाऱ्या नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्त कुंभमेळ्यासाठी पण प्रसिद्ध आहे इथे दोन हजार सत्तावीसला होणाऱ्या कुंभमेळ्यात लाखो भाविक देशविदेशातून महास्नान करण्यासाठी येणार आहेत माननीय मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून कुंभमेळ्याच्या चांगल्या व्यवस्थापन आणि अंमलबजावणीसाठी नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली आहे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या गतिमान नेतृत्वात मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांचे डबल इंजिन सरकार सुमारे पाच हजार सातशे कोटी रुपयांच्या चव्वेचाळीस प्रकल्पांची पायाभरणी नाशिक इथे करत आहेत नाशिक महानगरपालिकेचे तीन हजार चारशे कोटी रुपयांचे सव्वीस प्रकल्प आहेत नाशिकच्या रामकुंड पथ परिसराला जागतिक स्तरावर एक उत्कृष्ट तीर्थ आणि पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्यासाठी रामकलपथ प्रकल्पाची कल्पना करण्यात आली ज्यामध्ये समाविष्ट आहे रामकुंड परिसर आणि घाटांचा विकास प्रवेशद्वार रस्त्यांचे सुशोभीकरण एलईडी लाइटिंग वारसा स्थळांचे पुनरुज्जीवन दगडी फरशा भित्तिचित्रे आणि सुशोभीकरण या प्रकल्पामुळे व्यवस्थापन सुलभ होईल आणि कुंभमेळ्याच्या काळात उत्तम गर्दी नियंत्रण आणि वाहतूक नियोजनात मदत होईल रामकल पथ प्रकल्पग्रस्त नागरिकांसाठी जी प्लस सेवन इमारतीत तीस चौरस मीटर क्षेत्रफळाची वन बी एच केतील एकूण सत्याहत्तर निवासी युनिट्स प्रदान करण्यात येणार आहेत नागरिकांची दीर्घ काळापासूनची स्वच्छ गोदावरीची मागणी पूर्ण करण्यासाठी पाच एस टी पी बांधण्यात येत आहेत या प्रकल्पामुळे नदीच्या पाण्याची गुणवत्ता सुधारेल आणि हे प्रक्रिया केलेले पाणी उद्यान बांधकाम प्रकल्प उद्योग इत्यादीसाठी पुन्हा वापरले जाईल दोनशे सत्तेचाळीस दशलक्ष लिटर क्षमतेच्या मुकणे धरणाच्या जलशुद्धीकरण प्रकल्पामुळे कुंभमेळ्यादरम्यान नाशिकमधील नागरिकांना आणि भक्तांना स्वच्छ पिण्याचे पाणी मिळेल अमृत टू पॉइंट झिरो पाणीपुरवठा नेटवर्क प्रकल्पामुळे पाण्याची गळती सत्तेचाळीस टक्क्यांवरून वीस टक्क्यांपर्यंत कमी होईल सिंहस्तमध्ये साधुग्राम करिता पाणीपुरवठा व्यवस्था करण्याकरिता दोन दशलक्ष लिटरचे दोन नवीन जलकुंभ तसेच दोनशे वीस किलोमीटरची जुनी वितरण पाईपलाईन बदलणे जिल्हा मीटरिंग क्षेत्र मर्यादित बांधकाम करणे नगर ई आर क्षेत्रात अंदाजे एकशे एकावन्न किलोमीटरचे नवीन पाईपलाईन टाकणे आणि प्रायोगिक तत्वावर ट्वेंटी फोर बाय सेव्हन पाणीपुरवठ्यामुळे समान पाणीपुरवठा सुनिश्चित होईल कुंभमेळ्याच्या उत्कृष्ट व्यवस्थापनासाठी संपूर्ण शहरात तीन हजार अकरा सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जातील ज्यांचे निरीक्षण एकात्मिक कमांड अँड कंट्रोल सेंटरद्वारे आणि चार ऑपरेशन सेंटर्समधून केले जाईल नाशिक शहरात दोनशे तीस किलोमीटर ऑप्टिकल फायबर नेटवर्क तंत्रज्ञानदृष्ट्या प्रगत सुरक्षित कुंभ सुनिश्चित करेल तपोवन एसटीपी इथे गोदावरी नदीवर पूल लक्ष्मीनारायण मंदिरालगत समांतर पूल संत गाडगे महाराज पुलाचे डाऊन रॅमचे बांधकाम नाशिक रोड विभागात वडनेर दुमाला इथे वालदेवी नदीवर नवीन पूल मिलिंदनगर इथे नंदिनी नदीवर पूल बांधण्यात येणार आहेत ज्यामुळे वाहतूक कोंडी कमी होईल आणि पावसाळ्यातही वाहतूक सुरळीत होईल शहरातील वाहतुकीच्या सर्क्युलर मूवमेंटसाठी नऊ प्रमुख रस्त्यांचे रुंदीकरण आणि सुधारणा करण्यात येत आहेत ज्यामुळे कुंभमेळ्यादरम्यान गोदावरी घाट आणि प्रमुख रेल्वे स्थानके विमानतळ आणि महामार्ग यांच्यात थेट संपर्क सुनिश्चित होतील या कामाव्यतिरिक्त सार्वजनिक बांधकाम विभाग दोन हजार दोनशे सत्तर कोटी रुपयांचे चारशे त्रेपन्न किलोमीटर लांबीच्या अठरा रस्त्यांचे रुंदीकरण आणि सुधारणा कामे देखील करत आहे हे रस्ते शहरातील सर्व रेल्वे स्थानके विमानतळ द्रुतगती महामार्ग यांना जोडतील यामध्ये नाशिक ते त्र्यंबकेश्वर हा एक अतिशय प्रतिष्ठित सिक्स लेन कॉन्क्रीट रस्ता समाविष्ट आहे या सर्व प्रकल्पांमुळे कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या भाविकांचा प्रवास जलद आणि आरामदायी होईल नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण आणि महाराष्ट्र सरकार भाविकांचे मुक्काम आरामदायी सुरक्षित आणि आनंददायी बनवण्यास कटिबद्ध आणि उत्सुक आहेत